Like करा, Share करा आणि Subscribe करा.
नमस्कार. अंकगणिती क्रम या आपल्या प्रकरणाच्या पुढच्या टप्प्यात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्वाध्याय 5.3 आणि 5.4 मधली काही निवडक आणि महत्त्वाची उदाहरणं सोडवणार आहोत. आजचा आपला मुख्य विषय आहे अंकगणिती क्रमातील पदांची बेरीज कशी करायची. चला मग सुरू करूया. आज आपण काय काय पाहणार आहोत त्याची ही एक छोटीशी रूपरेषा आहे. सगळ्यात आधी पदांची बेरीज म्हणजे काय आणि त्याची सूत्र कोणती आहेत ते समजून घेऊया. मग त्यावर आधारित काही सोपी गणितं, त्यानंतर काही शाब्दिक उदाहरणं आणि मग ऐच्छिक प्रश्नांकडे वळू. आणि हो, शेवटी एक मस्त सारांश पण आहे.
बरं, मागच्या भागापर्यंत आपण nth म्हणजे कोणतंही एक पद, जसं की 10वं पद किंवा 25वं पद कसं शोधायचं ते शिकलो. पण विचार करा, जर तुम्हाला पहिल्या 100 पदांची बेरीज करायला सांगितली तर काय करणार? एक एक पद लिहून बेरीज करत बसणार का? नाही. त्यासाठीच तर आपल्याकडे SN म्हणजेच n पदांच्या बेरीजेचं सूत्र आहे.
हे आहे आपलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं सूत्र. SN म्हणजे n पदांची बेरीज. हे सूत्र आपण कधी वापरायचं? तर जेव्हा आपल्याला पहिलं पद a, सामान्य फरक d आणि एकूण किती पदांची बेरीज करायची आहे म्हणजे n हे माहीत असेल, पण शेवटचं पद माहीत नसेल, तेव्हा हे सूत्र एकदम कामी येतं. आता हे दुसरं सूत्र बघा, किती सोपं आणि छोटं आहे नाही का? हा खरं तर एक शॉर्टकट आहे, आपलं खूप वेळ वाचवतो. पण एक अट आहे. हे सूत्र आपण तेव्हाच वापरू शकतो जेव्हा आपल्याला पहिलं पद a आणि शेवटचं पद l हे दोन्ही माहीत असेल. L म्हणजे लास्ट टर्म, म्हणजेच an. चला तर मग आता जे काही शिकलो ते वापरून बघूया. स्वाध्याय 5.3 मधल्या काही सोप्या उदाहरणांपासून सुरुवात करू, जिथे आपल्याला ही सूत्र थेट वापरायची आहेत. आपला पहिला प्रश्न आहे, एक अंकगणिती क्रम दिलाय 2, 7, 12 आणि असाच तो पुढे जातोय. आपल्याला ह्या क्रमाच्या पहिल्या 10 पदांची बेरीज शोधायची आहे. चला एकत्र सोडवूया. कोणतंही गणित सोडवताना पहिली पायरी काय? तर प्रश्नात काय दिले ते लिहून काढायचं. इथे आपलं पहिलं पद म्हणजे a आहे 2. सामान्य फरक d कसा काढणार? तर दुसऱ्या पदातून पहिलं पद वजा करायचं, म्हणजे 7 वजा 2 जे आलं 5. आणि किती पदांची बेरीज करायची आहे? 10. म्हणून n is equal to 10. आपल्याला शोधायचं आहे S10.
आता प्रश्न येतो, कोणतं सूत्र वापरायचं? आपल्याकडे शेवटचं पद आहे का? नाही. मग साहजिकच आपण आपलं पहिलं मोठं सूत्र वापरणार. आता फक्त या सूत्रामध्ये आपण काढलेल्या किमती टाकायच्या आहेत, म्हणजे एनच्या जागी 10, एच्या जागी 2 आणि डीच्या जागी 5. आणि मग फक्त हिशोब करायचा.
बरोबर. सगळा हिशोब व्यवस्थित केल्यावर आपलं उत्तर येतं 245. म्हणजेच 2, 7, 12 या अंकगणिती क्रमाच्या पहिल्या 10 पदांची बेरीज 245 आहे. पाहिलं किती सोपं होतं?
बरं, सूत्रात थेट किमती टाकणं तसं सोपं आहे, पण खरी मजा येते शाब्दिक उदाहरणांमध्ये. अशा प्रश्नांमध्ये आपलं पहिलं काम असतं त्या गोष्टीतून आपलं ए, डी आणि एन शोधून काढणं. चला एक उदाहरण बघूया, म्हणजे लगेच कळेल.
हे चित्र बघा. इथे लाकडाचे ओंडके एकावर एक रचून ठेवले आहेत. आपला पुढचा प्रश्न अगदी असाच आहे. हे चित्र आपल्याला प्रश्न समजून घ्यायला नक्कीच मदत करेल.
प्रश्न जरा मोठा आहे, पण सोपा आहे. एकूण 200 ओंडके आहेत. सर्वात खालच्या रांगेत 20 ओंडके, त्याच्या वरच्या रांगेत 19, मग 18 असं करत रचले आहेत. तर आपल्याला दोन गोष्टी शोधायच्या आहेत. एक म्हणजे या एकूण रांगा किती आहेत आणि दुसरं म्हणजे सर्वात वरच्या रांगेत किती ओंडके आहेत. चला, ह्या गोष्टीतून आपलं गणित बाहेर काढूया. एकूण ओंडके 200 आहेत, म्हणजेच सगळ्या रांगांमधल्या ओंडक्यांची बेरीज 200 आहे. म्हणून SN बरोबर 200. सर्वात खालची रांग ही आपली पहिली रांग आहे, म्हणून A बरोबर 20. आता D बघा. प्रत्येक रांगेत ओंडके कमी होत आहेत, म्हणून सामान्य फरक D हा 19 वजा 20 म्हणजे -1 येईल. हे ऋणचिन्ह खूप महत्वाचं आहे. आपल्याला N आणि AN शोधायचं आहे.
इथे आपल्याला दोन उत्तरं काढायची आहेत, त्यामुळे दोन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यात आपण SNचं सूत्र वापरून एकूण रांगा म्हणजे N शोधू. हे करताना आपल्याला एक वर्गसमीकरण मिळेल आणि ते सोडवावं लागेल. आणि दुसऱ्या टप्प्यात एकदा का आपल्याला N मिळालं की आपण ANच्या सूत्राने सर्वात वरच्या रांगेत किती ओंडके आहेत ते सहज शोधू शकतो.
तर ते वर्गसमीकरण सोडवल्यावर आपल्याला एनची योग्य किंमत मिळते 16. याचा अर्थ ओंडक्यांच्या एकूण 16 रांगा आहेत. आता हे एन वापरून आपण A16ची किंमत काढली की आपल्याला मिळतं 5. म्हणजे सर्वात वरच्या 16व्या रांगेत फक्त 5 ओंडके आहेत. झालं, दोन्ही उत्तरं मिळाली.
आता एका आव्हानात्मक प्रश्नाकडे वळूया. स्वाध्याय 5.4 मधले प्रश्न ऐच्छिक असले तरी ते आपल्या संकल्पना अधिक पक्क्या करण्यासाठी खूप महत्वाचे आहेत. चला बघूया.
ही शिडी बघा. नीट पाहिलं तर लक्षात येईल की खालच्या पायरीपासून वरच्या पायरीपर्यंत लांबी कमी कमी होत जाते. आपला पुढचा प्रश्न ह्याच शिडीवर आधारित आहे. चला, प्रश्न नीट समजून घेऊया. शिडीची सर्वात खालची पायरी 45 सेंटीमीटर आहे आणि सर्वात वरची 25 सेंटीमीटर आहे. दोन लागून असलेल्या पायऱ्यांमधलं अंतर 25 सेंटीमीटर आहे आणि शिडीची एकूण उंची 2.5 मीटर आहे. आपल्याला विचारलंय की सगळ्या पायऱ्या बनवण्यासाठी एकूण किती लांबीचा लाकूड लागेल. याचाच अर्थ आपल्याला सगळ्या पायऱ्यांच्या लांबीची बेरीज म्हणजे SN काढायचे आहे.
या गणितातलं सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे एन शोधण्यामध्ये. आपल्याला थेट पायऱ्या किती आहेत ते सांगितलेलंच नाही. एकूण उंची 2.5 मीटर म्हणजेच 250 सेंटीमीटर आणि दोन पायऱ्यांमधलं अंतर 25 सेंटीमीटर. मग 250ला 25ने भागलं की 10 येतं. पण थांबा, इथेच चूक होते. 250 भागिले 25 अधिक 1 असं करायचं, कारण आपण पहिली पायरी धरलीच नाही. म्हणून एकूण पायऱ्या n is equal to 11. आता बघा गणित किती सोपं झालं. आपल्याला पहिलं पद a is equal to 45 आणि शेवटचं पद l is equal to 25 माहीत आहे. म्हणजे आपण आपला शॉर्टकट फॉर्म्युला वापरू शकतो. चला, आता आपल्या सोप्या सूत्रात Sn is equal to n by 2 कंसात a अधिक l मध्ये किमती टाकूया. एन आहे 11, ए आहे 45 आणि एल आहे 25. हे सोडवल्यावर आपल्याला उत्तर मिळतं 385 सेंटीमीटर. म्हणजे शिडीच्या सगळ्या पायऱ्यांसाठी एकूण 385 सेंटीमीटर लाकूड लागेल.
चला मग, आज आपण जे काही शिकलो ते एकदा पटकन आठवून घेऊया, म्हणजे सगळे महत्वाचे मुद्दे आपल्या डोक्यात पक्के बसतील.
काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या. सगळ्यात आधी प्रश्नातून ए, डी, एन काय आहे ते बरोबर ओळखा. जर शेवटचं पद दिलं असेल तर वेळ वाचवण्यासाठी सोपं सूत्र वापरा. शाब्दिक उदाहरणांना घाबरू नका, त्यांना फक्त गणिताच्या भाषेत मांडा. चिन्हांकडे, विशेषतः ऋण चिन्हांकडे लक्ष द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, AN म्हणजे फक्त एक पद आणि SN म्हणजे अनेक पदांची बेरीज. यात अजिबात गोंधळ करू नका. ही दोन आपली मुख्य सूत्र पुन्हा एकदा बघून घ्या. पहिलं सूत्र हे सगळ्या परिस्थितीत चालतं, तर दुसरं सूत्र हे एक सोपा मार्ग आहे जो आपण तेव्हाच वापरू शकतो जेव्हा पहिलं आणि शेवटचं पद दोन्ही माहीत असेल. हे लक्षात ठेवल्यास परीक्षेत तुमचा वेळ नक्की वाचेल.
आता जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा विचार. पुढच्या वेळी तुम्ही शाळेच्या सभागृहात किंवा कुठल्या थिएटरमध्ये जाल, तेव्हा तिथल्या खुर्च्यांच्या रांगा बघा. जर प्रत्येक रांगेत खुर्च्यांची संख्या एका ठराविक क्रमाने वाढत असेल, तर तुम्हाला काय वाटतं, आज आपण जे शिकलो त्याचा वापर करून तुम्ही तिथल्या सगळ्या खुर्च्या मोजू शकाल का? नक्की विचार करा. गणित आपल्या आजूबाजूलाच लपलेलं आहे.